तर नमस्कार भावांनो आणि भावांच्या बहिणी. सकाळी सकाळी या मशीनचा आवाज ऐकून उठलो. बाहेर येऊन बघतोय तर भात काढायचं चाललंय. मशीन चालू होती, पण एखादा पिक्चर लागल्यासारखं पब्लिक गोळा झालेलं. नंतर आपल्याला होतं मॉडेल शूट. मग गेलो घाटावर. घाटावर जाऊन शूट केलं. तिथे एकाच टाइमला दोन मॉडेलचं शूट करायचं. मग फटाफट तिथलं शूट कंप्लीट करून आपण निघालो घरी, कारण घरी आपल्या स्टुडिओ अजून एक शूट होतं. आपल्या सगळ्यांना कामाला लावलेली. बसून बसून नुसती माप काढत होती. तिथे म्हणले सगळ्यांनी काम करायला लागा. त्यात आमचं मॉडेल काय थटत नव्हतं. गाडीला स्टार्टर मारल्यागत सारखं हसत होतं. आणि तिला हसताना बघून आम्ही सगळेच हसत होतो. कसं बस आमच्या मॉडेलच्या हसण्यातनं टाइम काढून आम्ही तिथलं शूट संपवलं. तेवढ्यात ही सगळी दमली ती हसून हसून. मग म्हणलं चला चहाची पार्टी करूया. चहा आणि बिस्किट वडलं आणि आम्ही निघालो जरा आउटडोर शूट करायचं. मॉडेल जरा नवीन असल्यामुळं तिला पोज सांगून सांगून दमलो मी. ये बघा अमर शेटची नवीन स्टाईल. चहा प्यायल्यावर जरा मॉडेलला पावर आले. मग इथं झपाझप इथलं शूट संपवलं आणि याच लुकवर जरा आउटडोर शूट करायचं होतं म्हणून आम्ही गेलो बाहेर. अंधार पडतच आलेला म्हणून गडबडीत आम्ही पोहोचलो लोकेशन. पोचल्या पोचल्या मंकी बाईनं आमचं स्वागत केलं आणि त्याचं बारकं पिल्लू यासनी बघून घाबरलं. इथं राहिलेलं बाकीचं शूट कंप्लीट केलं आणि इथला पॅकअप केला. पॅकअप झाला ही काय गप बसती ती सगळी. मग आम्ही गेलो सगळी चायनीज खाय. मस्तपैकी चायनीजचा सुपडा साफ केला आणि सगळ्यांनी म्हणलं जावा आता आपापल्या घरी, मला पण जाऊ दे.